पाच नंबर साठवण तलावाच्या तळाला कॉंक्रिटीकरण का नाही याचा मुख्याधिकाऱ्यांनी करावा जनतेला खुलासा. माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील. कोपरगाव नगर परिषदेच्या येसगाव येथील पाच नंबर साठवण तलावाच्या चारी बाजूला कॉंक्रिटीकरणाचे भिंत उभी केली, परंतु तळामध्ये मातीची भर व प्लास्टिकचा कागद टाकून ते काम पूर्णत्वाकडे नेत आहात. याबाबत कॉंक्रिटीकरण तळाला का केले नाही याचा खुलासा नगर परिषदेने जनतेला दिला पाहिजे. जर दुसऱ्या ठिकाणाहून पाणी या तळ्यामध्ये खालून सध्या आत येत आहे याचा अर्थ लिकेजेस पर्क्युलेशन आहे. जर पाणी आत येत असेल तर निश्चित पाच नंबरचे तळे पूर्ण भरल्यानंतर नंतर पाण्याच्या दाबाने ते बाहेर पण पर्क्युलेट होऊ शकते. त्यामुळे तळ्याच्या खालच्या भागाला काही ठिकाणी मातीची भर टाकली असून त्यावर वाळू, बारीक क्रश आर्टिफिशियल खडी टाकली व त्या खडीवर प्लास्टिकचा कागद टाकून त्यावर परत मातीचा मोठा थर दिला आहे. तर काही भागांमध्ये बारीक खडीमुळे कागद फाटेल म्हणून काही भागांमध्ये बारीक खडी वाळू न टाकता पूर्ण मातीचाच लेअर दिलेला दिसतोय. तसेच पाणी दुसऱ्या तळ्यामधून या तळ्यात खालून कुठून येते ते बंद करणं गरजेचं होतं. तसे न करताच पोकलेन मशीन व ट्रॅक्टरने ते पाणी झाकून देऊन त्यावर काम चालू केलेले आहे. खालून जर मातीच्या पाण्यामुळे गाळ झालेला आहे तर त्याचं कॉम्पॅक्शन होऊ शकणार नाही आणि मग तसाच कागद आणि नुसती माती वर कॉम्पॅक्शन न करता अशा पद्धतीने माती पक्की होईल का? तसेच जो प्लास्टिकचा कागद टाकला आहे त्याचे जॉईंट बरोबर जोडलेत का? आणि तळ्याच्या चारीकडेच्या बाजूला तो कागद आणि भिंत यातली गॅप बुजली का, अशी शंका निर्माण झाली आहे. तेव्हा हे काम केले याचे ऑडिट होणे गरजेचे आहे. तेव्हा तातडीने यावर योग्य तो खुलासा व कारवाई व्हावी ही कोपरगावकरांची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.